नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये. तर आज मी तुमच्यासाठी 36 साईजचं कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग घेऊन आलेली आहे, म्हणजे मी ते तुम्हाला दाखवणार आहे. तर इथे बघा, मी तुम्हाला दाखवणार आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला अशा पद्धतीने एक पेपर घ्यायचा आहे, त्याला डबल फोल्ड आपण करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मग सगळ्यात आधी आपल्याला ब्लाऊजची उंची टाकायची आहे. तर तुमची जेवढी तयार उंची असेल त्यामध्ये 1 इंच तुम्ही ॲड करायचं आहे. इथे 13.5 इंच तयार उंची आहे, त्यामध्ये 1 इंच ॲड करून मी 14.5 इंचावर मी मार्किंग केलेलं आहे. आता त्यानंतर ह्या साईडला देखील तेवढंच माप आपण टाकून एक अशी इथे आडवी रेषा आखून घ्यायची आहे आणि मग त्यानंतर आपण इथे शोल्डरचं माप टाकणार आहोत. तर इथे शोल्डर आहे 5.5 इंच, तर 5.5 इंचावर मी मार्किंग केलं आहे. त्यानंतर मग आपण इथे खालच्या बाजूला देखील एक मार्किंग करून घ्यायचं आहे 5.5 इंचावर, जेणेकरून आपण ज्या वेळेला मुंडाखोलीचं माप घेणार आहोत तर आपलं ते माप अगदी परफेक्ट येईल, सरळ इकडे तिकडे होणार नाही. तर मुंडाखोली इथे शोल्डर 5.5 इंच आहे, तर मुंडाखोली 6 इंच घेतलेली आहे. शोल्डरपेक्षा अर्धा इंच घ्यायची असते नेहमी आणि छातीच्या मापानुसार कमी जास्त ते होत असतं. त्यानंतर अशी एक रेषा आखून घ्यायची आहे. नंतर आपण छातीगडीचं माप टाकायचं आहे. तर इथे छातीचं माप आहे 36 इंच, तर त्याचा चौथा भाग म्हणजे 9 इंचावर इथे मार्किंग करून घ्यायचं आहे आणि एक रेषा अशी आखून घ्यायची आहे. आणि त्यानंतर मग छातीगडीचं जेवढं माप टाकलं आहे त्यापुढे तुम्हाला जेवढी शिलाई मार्जिन हवी असेल म्हणजे 1.5 इंच 2 इंच ती घ्यायची आहे. मी इथे 1.5 इंचावर मार्किंग करून एक अशा पद्धतीने रेषा आखून घेतली आहे. आणि त्यानंतर आपल्याला खाली कमरेसाठी माप टाकायचं आहे. तर इथे कमरेचं माप आहे 34 इंच, तर त्याचा चौथा भाग म्हणजे 8.5 इंच आणि प्लस त्यामध्ये 1 इंच आपल्याला मागच्या टक्ससाठी ॲड करायचं आहे. तर इथे बघा, सगळ्यात आधी 8.5 इंच हे मेन आपलं माप आहे कमरेचं आणि त्यामध्ये 1 इंच ॲड करून 9.5 इंचावर मी इथे मार्किंग करून घेतलेलं आहे. त्यानंतर पुढे जेवढं वर आपण शिलाई मार्जिन घेतलेलं आहे अंतर तेवढंच इथे देखील घ्यायचं आहे. 1.5 इंचावर असं मार्किंग करून अशा पद्धतीने दोन्ही पॉईंट जोडून घ्यायचे आहेत. आणि मग हे झाल्यानंतर हे बघा, तुम्हाला ही रेषा तिरकस दिसत असेल तर मागच्या टक्स दिल्यानंतर ते अगदी बरोबर होणार आहे. आता त्यानंतर मुंडाखोलीला आकार देण्यासाठी मागच्या मुंड्यासाठी तुम्ही जे शोल्डर आणि आपण छातीच्या गडीचं माप टाकलं आहे तर त्या कोपऱ्यापासून 1.5 इंचावर मार्किंग करायचं आहे आणि नंतर मग पुढच्या मुंड्यासाठी 1 इंचावर.
आणि त्यानंतर मग मुंडाखोलीचं जे माप आहे त्याचं सेंटर घेऊन अशा पद्धतीने ह्या पॉईंटपासून आपण मुंडाखोलीचं जे सरळ रेषा आखली आहे तर त्याच्या सेंटरला जे आपण पॉईंट दिला आहे तर तिथपर्यंत अशा पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. या पद्धतीने आकार दिला तर तुमचं अगदी परफेक्ट असं माप येतं. तिथे स्लीव जोडताना तिथे शोल्डरजवळ घडी पडत नाही किंवा कमीही पडत नाही. आता इथे पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी हा जो आपण पॉईंट घेतलेला आहे तर तिथून मुंडाखोलीचा जो पॉईंट आहे आपला सरळ रेषेचा तर तिथचा सेंटर काढून अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. आणि फक्त मागच्या मुंडेला जो आकार दिला आहे तर त्याच्या आत बाजूला आतल्या बाजूने 0.25 इंच अंतर ठेवून अशा पद्धतीने शोल्डरपर्यंत हे जोडून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने परफेक्ट असं तुमचं मार्किंग होतं आणि कटिंग देखील होतं. आता इथे गडा रुंदीसाठी मी आता ही गडा रुंदी तुमच्या गडा केवढा डीप आहे त्यानुसार अवलंबून असतं. जर तुमचा गडा जास्त डीप असेल तर तुमची गडा रुंदी ही कमी होते आणि गडा जर तुमचा कमी असेल तर गळा रुंदी वाढते. आता इथे गडा रुंदीसाठी मी 2.5 इंचावर मार्किंग करून घेतलं आहे. खालच्या बाजूला देखील 2.5 इंचावर केलेलं आहे. इथे तयार गळा हा 6 इंच आहे तर 6.5 इंचावर मी मार्किंग करून अर्धा इंच आपल्याला शिलाई मार्जिनसाठी लागणार आहे. अशा पद्धतीने एक चौकोन मी इथे आखून घेतलेला आहे. आता गळा तुम्हाला चौकोनी हवा, पंचकोनी हवा की गोल हवा त्यानुसार आकार द्यायचा आहे. इथे देखील या पद्धतीने 1 इंच अंतर मापायचं आहे कोपरा पॉईंटपासून आणि अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे. आता त्यानंतर आपल्याला इथे योगपट्टीसाठी माप टाकायचं आहे. तर योगपट्टीला नेहमी बंद बाजू असते तर त्याकडून 3.5 इंच माप घ्यायचं असतं म्हणजे अंतर, आणि इकडे फिटिंगच्या साईडला 2.5 इंच घ्यायचं असतं. तर इकडे मी 3.5 इंचावर मार्किंग करून घेतलेलं आहे. इकडे 2.5 इंचावर करायचं आहे आणि इकडे जे 2.5 इंच केलं आहे इथे देखील आपल्याला आधी 2.5 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे. आकार आपण इथूनच देणार आहोत 3.5 इंचापासून, पण अशी एक सरळ रेषा 2.5 इंचा अंतर घेऊन आखून घ्यायची आहे. आता टक्स पॉईंट तुमचा जो असेल तेवढा तुम्ही घ्यायचा आहे. तर टक्स पॉईंट हा छाती शोल्डरपासून छातीचा उभार भाग असतो तो तिथपर्यंत असतो. टक्स पॉईंट कसा द्यायचा तर बघा मी तुम्हाला हे दाखवून देते म्हणजे तुम्हाला पुढे प्रॉब्लेम होणार नाही. अशा पद्धतीनं तो द्यायचा असतो. म्हणजे तुमचं जेवढं टक्सचं पॉईंट असेल ब्लाऊजवरून जरी तुम्ही घेतात किंवा अंगावरचं माप घेतात तर त्यामध्ये अर्धा इंच तुम्हाला ॲड करायचं असतं. आणि त्यानंतर मग फिटिंगची जी साईड आहे तर तिथून तुम्हाला 2.75 इंचावर इथे मार्किंग करून घ्यायचं आहे.
आणि त्यानंतर मग एक सरळ रेषा इथे, सॉरी सगळ्यात आधी ही 1.5 इंच जे आपण फिटिंगचं घेतलेलं आहे माप, तर ती सरळ रेषा आधी आखून घ्यायचं आहे. म्हणजे तेवढं अंतर सोडून मग तुम्हाला आतमध्ये बंद बाजूकडे 2.75 इंचावर मार्किंग करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक सरळ रेषा अशी आखून घ्यायची आहे. हे बघा. आणि आता त्यानंतर योगपट्टीला तुम्ही आकार कसा द्यायचा आहे तर ते मी तुम्हाला सांगते, नंतर सांगते. फक्त योगपट्टीला नेहमी बंद बाजूकडून 3.5 इंच आणि फिटिंगच्या साईडला 2.5 इंच घ्यायचं. तर आता इथे शोल्डरपासून खाली तुम्हाला मार्किंग करायचं आहे. हे देखील माप छातीच्या मापानुसार असतं. तर इथे मी 36 साईजसाठी 5 इंचावर मार्किंग केलेलं आहे. हे देखील मी तुम्हाला नक्की माझ्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल हे अंतर किती घ्यायचं, किती मापानुसार. तर आता बघा, हे जे आपण 2.75 इंचानंतर सरळ रेषा आखून घेतली आहे तर त्यावर अशा पद्धतीने आडवी रेषा आखून अशा पद्धतीने आकार द्यायचा आहे. आणि आता हा जो पॉईंट आपल्याला मिळालेला आहे दोन्ही रेषा जोडून, तर तिथून आपल्याला खाली म्हणजे तिरकस असं आपल्याला 2.5 इंचावर हे मार्किंग करून घ्यायचं आहे. म्हणजे आपल्याला कटोरीच्या भागाला आपल्याला मार्किंग करता येईल. तर इथे 2.5 इंचावर मी मार्किंग करून घेत आहे. आता हे मार्किंग म्हणजे हे पॉईंट दिल्यानंतर आपल्याला हा आकार द्यायचा आहे. तर तो कसा द्यायचा, तर इथून तुम्ही 1 इंच अंतर घेऊ शकतात किंवा मग 1.5 इंच देखील तुम्ही अंतर घेऊ शकतात. तर इथे मी 1.5 इंच अंतर देऊन तुम्हाला अंतर घेऊन तुम्हाला मार्किंग दाखवते. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला हा आकार द्यायचा आहे आणि हा जो आपला 2.5 इंचाचा पॉईंट आहे तर तिथे आधी जोडायचा आहे आणि त्यानंतर मग हा जो आपण पॉईंट घेतला आहे म्हणजे 5 इंचावर मार्किंग केलं आहे तर तिथे आपण जोडून घ्यायचं आहे आणि पुढे देखील गळ्याला जिथे आकार दिला आहे तर तिथपर्यंत आपण हे व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने आता आपलं हे कटोरीचं मार्किंग झालं आहे. तर इथे बघा, हे योगपट्टीला आकार द्यायचा आपला राहून गेला होता. तर इथे आपल्याला हे मी ज्याप्रमाणे मेजर टेप ठेवला आहे तर तिथे ठेवून सेंटर काढायचं आहे आणि अशा पद्धतीने योगपट्टीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर बघा, परफेक्ट असा आकार हा आलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे आपण गळा रुंदी घेतली आहे तर ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, सॉरी गळा उंची जी घेतली आहे तर ती तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात, कमी जास्त घेऊ शकतात. आणि आता आपल्याला सगळ्यात आधी काय करायचं आहे, जर बाहेरच्या बाजूचा म्हणजे मागच्या बाजूचा जो मुंडाचा आकार दिला आहे तर तिथून आधी हे दोन्ही पार्ट आपण कट करून घ्यायचे आहेत.
हे बघा, आणि त्यानंतर मग आता हे मागचा आणि पुढचा दोन्ही पार्ट आपण वेगवेगळा करून घ्यायचा आहे. आणि हा पार्ट कट करताना अगदी परफेक्ट असा सेंटरलाच कट करायचा आहे, नाहीतर मागचा किंवा पुढचा कोणताही एक पार्ट कमी जास्त होऊ शकतो. तर या पद्धतीने तुम्ही तो कट करून घ्यायचा आहे स्केलच्या साहाय्याने. अगदी परफेक्ट असा आकार हा आपला मग कट होतो, म्हणजे कागद आपला कमी जास्त होत नाही. हे बघा, आता हा पुढचा पार्ट थोडा खाली करून मागच्या बाजूला आपण जे शोल्डरचं माप आहे तर तिथे फक्त आपल्याला एक पॉईंट किंवा रेषा, थोडी रेषा आखून घ्यायची आहे ना. आपण मागच्या गळ्याला नंतर आकार देणार आहोत. मागचा गळा हा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही घेऊ शकता. तर हा झाला आपला बॅक पार्ट. आता फ्रंट पार्ट जो आहे तर त्याच्यासाठी आपल्याला योगपट्टी आणि इथे साईडला कट करून घ्यायचा आहे गळ्याचा आकार देखील. आणि शोल्डरसाठी आपण सॉरी मुंडाखोलीसाठी आपण पुढच्या बाजूला जे मार्किंग केलं आहे तर हा बघा, मी जशा पद्धतीने कट करते तर त्याच पद्धतीने तुम्हाला कट करून घ्यायचा आहे. त्यानंतर योगपट्टी आणि साईड पीस देखील कट करून घ्यायचा आहे. आणि गळ्याला जी मार्किंग केली आहे हे बघा, अगदी मी परफेक्ट असं कट करून घेतलं आहे. या पद्धतीने कटिंग आपली झाली आहे. आता ही जी कटोरी आहे तर ती आपली मूळ कटोरी आहे. आपल्याला हीच कटोरी ठेवून कापडावर मार्किंग करायची नाही, आपल्याला ही कटोरी वाढवून घ्यायची असते. तर आता ही कटोरी कशा पद्धतीने वाढवायची किंवा कोणत्याही मापाची कटोरी कशी वाढवायची याचा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तिथे तुम्ही बघू शकतात. तर या पद्धतीने आपला संपूर्ण मार्किंग करून कटिंग झालेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. धन्यवाद.